अंबड येथील ए ट्रेडर्स येथील लाखोंचा स्क्रॅप माल चोरी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद करून 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. फिर्यादी यांचे अंबड लिंक रोड, नाशिक येथे असलेल्या ए ट्रेडर्स नावाचे स्क्रॅप भंगार दुकानावरून आयशर गाडी क्रमांक MH 09 CA 1013 असा एकूण 8,82,369 रुपये किमतीचा 20 टन 210 किलो स्क्रॅप माल चोरीबाबत अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 378/2025 भारतीय न्याय संहिता कलम 316(3 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी गुन्हे शाखा युनिट 2 यांना उघडकीस आणण्याबाबत आदेश देऊन मार्गदर्शन केलं होतं. सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे करीत असताना गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट देऊन फिर्यादी यांच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2 यांनी सविस्तर चौकशी करून संशयितांची माहिती घेऊन त्याचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील आरोपी आसिफ पठाण हा जालना येथे चंदनझिरा, जिल्हा जालना परिसरात असल्याचे निष्पन्न केले असल्याची माहिती माननीय पोलीस आयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांना देऊन त्यांनी मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहर यांना आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांचे पथक जिल्हा जालना येथे पाठवून त्यांनी सदर गुन्ह्यामध्ये अहोरात्र परिश्रम करून तांत्रिक माहिती व मानवी कौशल्याच्या आधारे आरोपी आसिफ पठाण याचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार व पोलीस हवालदार वाहक मनोज परदेशी यांना गोपनीय बातमी मिळाली की आरोपी आसिफ युसुफ पठाण हा जालना येथील छत्रपती संभाजीनगर जालना रोडवरील टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या कीर्ती ट्रान्सपोर्ट पार्किंगमध्ये आहे, अशी माहिती मिळाल्यावरून नमूद पथकाने सापळा लावून त्यास पकडत असताना पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळू लागल्याने त्यास नमूद पथकाने पाठलाग करून पकडून त्याचे नावगाव विचारले. त्याने त्याचे नाव आसिफ युसुफ पठाण, वय 29 वर्ष, राहणारा सुंदरनगर, तालुका जिल्हा जालना असं सांगितलं. गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सदरचा माल हा आयशर गाडीमध्ये टाकून तो जालना येथे विक्री केला असल्याची कबुली दिल्यावर आरोपी यांच्याकडून सविस्तर पंचनामा करून रोख रक्कम 5 लाख रुपये व गुन्ह्यात वापरलेली आयशर असा एकूण 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी यास जप्त मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांनी दिलेल्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे तसेच तांत्रिक विश्लेषणकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे मॅडम व त्यांच्याकडील अंमलदार यांनी केलेली आहे.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 378/2025, कलम 316(3) BNS प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांचा स्क्रॅपचा मुद्देमाल हा आरोपी याने पळून घेऊन गेल्याबाबत तक्रार होती. सदर गुन्ह्याचा तपास, समांतर तपास हा माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही करत असताना गुन्हे शाखा युनिट 2 यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन फिर्याद्यांची सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपीचे नाव निष्पन्न केल्यानंतर गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस श्रेणी पोलीस उपनिरीक्षक पठाणसाहेब, अतुल पाटील, गुलाब सोनार, चव्हाण आणि मनोज परदेशी अशांचे पथक मान्य वरिष्ठांच्या आदेशान्वये जालना येथे जाऊन अहोरात्र नमूद पथकाने सदर आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्यात आलेले आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं गुन्ह्यातून गेलेल्या मालापैकी 5 लाख रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली आयशर असा जवळपास 10 लाखाचा मुद्देमाल हस्त करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आरोपी यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे बच्छाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री मिटके सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.